नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथील अकरा ऑगस्ट रोजीचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. अमरावती येथे लोकल कांद्याची आवक दोनशे सत्तर क्विंटलची झाली होती. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये असे होते अमरावती येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. लोकल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये असे होते अमरावती येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.